कर्जत लैंगिक अत्याचार प्रकरणी तपासात हलगर्जीपणा केल्याचा आरोप शिवसेनेकडून करण्यात आला आहे. तर पी आय मुल्ला यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली आहे. तर पीडित मुलीने देखील आपल्याला पोलीस ठाण्यात मारहाण झाली असल्याचं म्हटलं आहे. पी आय मुल्ला यांनी वरील सर्वच आरोप फेटाळलेत. प्रत्येक आरोपांवर पी आय मुल्ला यांनी नेमकं काय काय म्हटलं आहे पहा.
ह्याच्यामध्ये जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की आम्ही हे करू ते करू, काल त्यांनी याच्यामध्ये वक्तव्य केलं ना की आम्ही कुठे करू, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी ते लोक जातील, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मला बोलवलं जाईल त्या त्या ठिकाणी मी माझी बाजू क्लिअर करीन ना. माझी बाजू मी सगळी क्लिअर करेन की माझी बाजू अजून कोणी ऐकली नाही किंवा माझी बाजू कोणी मांडत नाही किंवा माझ्या बाजूचा विचार करत नाही, असं माझं मत आहे. तर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांनी जे वक्तव्य केलं की आम्ही जे कुठे जाऊ, आयोगाकडे कुठलं जाऊ किंवा विधानसभेकडे, असं त्यांचं जे वक्तव्य होतं, तर ज्या ज्या ठिकाणी आम्हाला बोलवतील त्या त्या ठिकाणी आम्ही कागदपत्र जाऊन आमची आम्ही बाजू पूर्णपणे क्लिअर करू. आमची पूर्ण बाजू मांडण्याचा, बाजू ऐकून घेण्याचा तरी आम्हाला, बाजू ऐकून मा मांडण्याचा तरी आम्हाला अधिकार आहे. आमची बाजू जर ती जर समजली तर त्याच्यामध्ये अजून काय वेगळा विचार करतील ते. ह्याच्यामध्ये गैरसमज हा शंभर टक्के होतोय. मला त्यांच्या का काही वक्त्याबद्दलही मला काही त्यांचा आक्षेप नाही आहे, पण गैरसमज असाच आहे की यांना ॲक्च्युअली नक्की यांना काय हवं आहे. यांना त्या मुलीला जर न्याय द्यायचा आहे तर त्याच्याबद्दल यांनी निवेदन देऊन यांनी पूर्ण माहिती घेऊन तिला आपण सर्वजण मिळून न्याय देऊ. माझ्याबद्दल काय जर त्यांचा काय आक्षेप असेल तर माझे वरिष्ठ आहेत किंवा त्यांनी मला येऊन तरी विचारावं, किंवा जर माझ्यावर राग असेल मला जर नाही विचारलं तर आमच्या वरिष्ठांना विचारू, त्यांच्यासमोर बसून मी बोलायला तयार आहे. किंवा मग त्यांनी पत्रकार समोर जरी आणले, मीडिया आणली समोर किंवा त्यांचे वरिष्ठ कोणी आले तर मला काही न बोलता मी त्यांना प्रत्येक गोष्टीला मी उत्तर देऊ शकतो. एखाद्या वैयक्तिक गोष्टीमध्ये त्यांनी माझ्या लक्ष घालावं हे कितपत योग्य आहे? मी त्यांच्या कुठल्या वैयक्तिक याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे लक्ष घालत नाही. वैयक्तिक याच्यामध्ये जर मी कुठे, मी उदाहरणार्थ मी जिमला जातोय तर जिमला जाणं हा काय कोणाचा गुन्हा आहे का? मी इथं माझ्याकडे किचन, मी जर एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो की जिथे मी पेड करून जेवतो किंवा जिथे हॉटेलवर मी जे काय जेवतो किंवा जिम करतो, ह्या माझ्या पर्सनल लाईफमध्ये यांनी म्हणजे एकंदरीत जर बघितलं बघायला गेलं तर ह्यांना नक्की यांचा उद्देश काय आहे हा तर यांनी पहिला क्लिअर करावा. हे गुन्ह्याची माहिती घेत नाहीत, त्याच्या तर वेगळं बोलतात, माझ्या तर वेगळं बोलतात किंवा काय, तर ह्यांना नक्की ॲक्च्युअली तू काय करायचं हा पहिला त्यांनी स्वतःला प्रश्न करू किंवा त्यांनी ह्या गोष्टीचा आधी एक कुठेतरी स्टेबल व्हावं की त्यांना मला माझ्यावर कारवाई करायची आहे तर ते कशाबद्दल करायची याचं पण त्यांनी उत्तर द्यावं, गुन्ह्याची पूर्ण माहिती करून घ्यावी, असंबंधित त्यांनी काही वक्तव्य करू नये असं माझे त्यांना अजूनही म्हणणं आहे.